News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यानंतर आयोजित केलेल्या जाहीर सभेत राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार प्राध्यापक राम शिंदे, आमदार संग्राम जगताप, माजी आमदार अरुणकाका जगताप, आमदार मोनिका राजळे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख बाबूशेठ टायरवाले, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब नाहाटा, शहर अध्यक्ष अभय आगरकर, रिपाईचे भैलुमे यांच्यासह राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, रिपब्लिकन पार्टी आठवले गट तथा मित्र पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.